सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्याला माहिती आहे का, असा एक महिना ज्याबद्दल स्वतः भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणाले होते, मासाना मार्गशीर्षो हम, म्हणजे सर्व मासामध्ये मी मार्गशीर्ष महिना आहे. होय, हा आहे मार्गशीर्ष महिना, वर्षातील सर्वात शुभ, पवित्र आणि धनसमृद्धी देणारा काळ. या महिन्यामध्ये फक्त एक दिवा लावल्याने घरात सुख, समाधान आणि लक्ष्मीचा वास होतो असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिव्य महिन्याचं रहस्य आणि त्यामागचा अर्थ. हिंदू पंचांगानुसार आता मी मार्गशीर्षचा अर्थ सांगते. मार्गशीर्ष म्हण शब्दाचा हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना हा नववा महिना आहे. या महिन्याचं नावच सांगतं, मार्ग म्हणजे मार्गदर्शन आणि शीर्ष म्हणजे श्रेष्ठ, म्हणजेच जो ईश्वराकडे जाणाऱ्या श्रेष्ठ मार्गदर्श मार्गाचं दर्शन घडवतो तो महिना मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिन्याचं उल महिन्याचा उल्लेख पद्मपुराण, स्कंदपुराण आणि नारद पुराण यासारख्या अनेक ग्रंथामध्ये आपल्याला आढळतो. या महिन्याला धनुमास असंही म्हणलेलं आहे. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्ण यांची उपासना या काळात विशेष अशी फलदायी मानलेली आहे. स्कंदपुराणात सांगितलेलं आहे की या महिन्यात जो भक्त नित्य दिवा लावतो, अन्नदान करतो, त्या देवाची आराधना करतो, त्याचं आयुष्य दीर्घ, घर समृद्धीनं भरतं आणि मन प्रसन्न होतं. या काळा या मार्गदी मार्ग मार्गशीर्षमध्ये हा महिना फक्त देवपूजेचा तर काळ आहेच आहे, त्यासोबतच स्वतःची संवाद साधण्याचा, मन शुद्ध करण्याचा आणि ईश्वराशी जोडण्याचा काळ आहे. या महिन्यात केलेलं स्नान म्हणजे काय, शरीरशुद्धी, दान म्हणजे कर्मशुद्धी आणि जप म्हणजे मनशुद्धी. हे तीन मिळून माणसाला मोक्ष मार्गाकडे नेतात. या महिन्यामध्ये महत्त्व असं सांगितलेलं आहे की मार्गशीर्षम शीर्षे मासी स्नानम दानम जपा च करोती सर्व पाप मुक्ती विष्णुलोके प्राप्नोती. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यात स्नान, दान आणि जप करतो त्या तो सर्व पापापासून मुक्त होऊन विष्णू लोकाची प्राप्ती करतो. ह्या महिन्यामध्ये विष्णू यशमासो विष्णुमया सर्व दोष निवारका, हा महिना विष्णूच्या तेजाने युक्त असून सर्व दोषाचा नाश करणार आहे. ह्या महिन्यामध्ये आपण नागदिवे सुद्धा ह्या महिन्यामध्ये करतात. आपण नागदिवे का करतो? मार्गशीर्ष महिन्यात नागदिवे लावण्याची पद्धत अत्यंत प्राचीन आहे. या दिवशी पृथ्वी देवता आणि नागदेवतेची पूजा अर्चना केली जाते. आपण प्र पृथ्वीवर राहतो, तिला स्पर्श करतो, पण तिचा आभार मानत नाही. म्हणून या काळामध्ये या दिवशी आपण भूमीला दिवा लावायचा, तिचं पूजा अर्चना करायची. असं केल्याने काय होतं की भूमिदोष, वास्तुदोष दूर होतात, घरात शांती निर्माण होते. आणि नागदिवा लावताना आपण म्हणायचा मंत्र ओम नमो नागदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. त्याच्यामध्ये ह्या महिन्यामध्ये तुलसी अर्चना सुद्धा महत्त्वाची मानलेली आहे. कारण काय, तुलसी ही लक्ष्मीचा अवतारच मानलेली आहे. आणि संध्या दिव सकाळी आणि संध्याकाळी दररोज आपण तुळशीला दिवा लावायचा. तसं तर बारा महिने आपण तुलसी अर्चना करायची किंवा एखाद्या दिवस कारणास्तव नाही जमत असेल मार्गशीर्ष महिन्यात तर तुलसी पूजा अर्चना, दिवा, दीपदान अवश्य करायचा. दीपदान हा काय प्रकाश आणि भक्तीचा संगम आहे. एक दिवा अंधार हटवतो, पण अनेक दिवे भक्तीचा प्रकाश निर्माण करतात. ह्या महिन्यामध्ये मंदिरामध्ये तुळशीसमोर किंवा घराच्या दारात दिवा लावणं अत्यंत पुण्यकारक असं मानलेलं आहे. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक आहेच, त्यासोबत आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाचा आहे. या काळात कसं निसर्ग शांत असतो, मन एकाग्र राहतं, म्हणून आपण साधनेसाठी हा सर्वोत्तम काळ मानलेला आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओ श्री लक्ष्मी नमः असा जप दररोज केल्यास मन प्रसन्न राहतं. या काळात केलेली साधना, दान अनेक पटीने पुण्य देणारी असते. ह्या महिन्यामध्ये अन्नदान, वस्त्रदान, दीपदान, ज्ञानदान विशेष असं पुण्यकारक मानलेलं आहे. अन्नदान हे सर्वोच्च दान आहे. कारण काय, अन्नाने शरीर आणि आत्मा दोन्ही तृप्त होतात. गरिबांना जेवण देणं, पक्ष्यांना दाणे टाकणं किंवा कुणाला मदत करणं हे या महिन्याचं खरं कर्म आहे. हे अवश्य करावं. ल मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा प्रिय काळ आहे, म्हणजे आवडता आहे. या महिन्यामध्ये तुळशी आधीच सांगितलेलं, म्हणजे तुळशी अर्चना, दीपदान, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत लक्ष्मीचे, हे सौभाग्य घरामध्ये आपल्या धन सौभाग्य वाढतं आपल्या घरामध्ये. पुराणामध्ये सांगितलेलं आहे की या काळात केलेलं एक दीपदान सहस्र दीपदाना इतकं पुण्य देतं. आणि ह्या दररोज दिवा देवाला दिवा लावणं, नामस्मरण केल्यानं काय होते, मनातील चिंता, भीती आणि ताण कमी होतो, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वातावरण शांत राहतं. ह्याचे फायदे आपण बघूयात आता की आपण या महिन्याचे काय काय फायदे होते केल्यामुळं. कसं ह्यामध्ये आपण छोटं जरी कर्म जप केला, छोटा जरी व्रत केलं, त्याचं हजार पटीनं फळ मिळते याच्यामध्ये. अन्नदान म्हणा, वस्त्रदान, दीपदान केल्यानं काय होतंय, अपार पुण्य मिळते, आपल्या जीवनामधले अडथळे कमी होतात, कर्मशुद्धी होते. नागदिवे कशामुळे करायचे, नागदिवे केल्यामुळे काय होतं की दो नागदोष, भूमिदोष, वास्तुदोष जातो, घरात सात्विक ऊर्जा टिकून राहते. तुळशीला आपण देवार्चन, तुळशी पूजा केली, पाणी अर्पण केलं, संध्याकाळी दिवा लाग लावलं, काय होतं याच्याने मन शांत होतं, झोप लागते, शरीर निरोगी राहतं. हे आपल्या ह्या महिन्यात भक्तिपूर्वक केलेली प्रत्येक कृती जसं की जप, दान, पूजा अर्चना, नामस्मरण सर्व पूर्वजन्मातील पाप नष्ट करून नवपुण्य निर्माण करतं.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण काय की मार्गशीर्ष महिन्याचं हे पवित्र ज्ञान इतरापर्यंत पोहोचण्यासाठी. मार्गशीर्ष महिन्यात केलेली प्रत्येक दिव्यकृती ती कितीही लहान असो कितीही लहान असो तिचं फळ अनंत असतं. हीच ती वेळ आहे जेव्हा देवाजवळ जाण्याचा प्रत्येक क्षण शुभ ठरतो. जय लक्ष्मी माता, जय श्रीकृष्ण.